जय शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता मी शाळेतून तर आले, 4:30 झालेत, अभ्यासाला बसतोय, अभ्यास करायचा आहे. आज मी शाळेत पूर्ण वेळ गेलो कारण की आता मला बरं वाटतं म्हणून मी गेलो. गोळ्या पण खाल्ल्या आता, त्यामुळे बरं वाटतं. आता मी शाळेची सुट्टी करणारच नाही अजिबात. जर आजारी खूपच म्हणजे खूपच आजारी पडलो तर सुट्ट्या करणार, नाही तर नाही. तरी सुद्धा मी सुट्ट्या करायला ट्राय करणारच नाही. सुट्ट्या करायच्याच नाही शाळेच्या. शाळा is more important. तर अभ्यास करतो, दहावी आहे, दहावीमध्ये आता म्हटल्यावर अभ्यास आहे की अभ्यास चांगला स्कोअर करायचा आहे म्हटल्यावर अभ्यास करावाच लागणार आहे. अभ्यासाला बसतो आणि मग तुम्हाला भेटतो. नो भूषण भाऊने घेतली नवीन गाडी, म्हणजे त्या घरातल्यांनी घेतली, त्याने नाही घेतली आहे. आता तुम्हाला वाटत हा कुठं कमवायला जातो, अजून हा शाळेत शिकतोय. ह्यांनी पण हे घेतली आहे काय सतरा
मध्ये नको जाऊ, पोलीस येतील माझ्या घरी.
ज्युपिटर 120. गाडी वजनाने हलकी आहे आमच्या गाडीपेक्षा, तिच्यामध्ये डिस्क ब्रेक आहे, एवढं चांगलं आहे फक्त. आता वाजले तर रात्रीचे काय 9:30 9:45 झालेत. झोपायची तयारी आहे कारण की खूप झोप आली आहे. क्लासला गेलो योगाच्या, आज पहिलाच दिवस होता, थकलो खूपच. आता झोपायचं आहे मस्तपैकी, सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा आहे. आज अभ्यास केला, आज मी व्लॉगच करायला नाही, व्लॉगच नाही शूट केला कारण की माझ्या अंगात अजिबात ताकदच नाही राहिली. अशक्तपणा आहे आधीपासून थोडंसं, म्हणजे पोट पण दुखतं थोडं थोडं, अशक्तपणा पाहिजे थोडासा. तरीसुद्धा मी क्लासला गेलो कारण की त्या मॅचेस लागणार नाही योगाच्या, म्हणून जायला गरजेचं आहे. मग आता मस्तपैकी झोपून घ्यायचं इथं. सकाळी लवकर 5ला उठले तर मी ट्राय करेन, जर आत्ता लवकर झोपलो तर. थकलो तर आहे मी, लगेच झोपून घेईन मी, झोप पण लागेल मला लगेच. आता आज तर काही जास्त शूट केलं नाही मी. मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.